बसा बसा, तुम्ही गीता घ्या पहिले जरा. हा बोला ताई बोला.
हॅलो, दंड. जसं म्हटलं जाते चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगल्यानंतर नरजन्म मिळते आणि आम्ही अन्य भक्ती सोडून अनन्य भक्तीचा मार्ग स्वीकारला, तर या जन्मात तर काही मोक्ष मिळणं शक्य नाही. मग पुढं कसं?
हे कोणी सांगितलं या जन्मात मोक्ष नाही?
म्हणजे आताच पहिल्या
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आतापर्यंत ऐकलेलं ते मला तरी वाटते अन्यच ऐकल्यासारखं झालं.
आओ ऐकलं म्हणजे अभ्यासक्रमात आहे का नाही चेक केलं का तुम्ही?
नाही.
आचार्यांना एका जन्मात भेटला ना, बाईसांना एका जन्मात भेटला ना, महादाईसांना भेटला ना, मग ते काही वेगळे होते का?
हो, त्यांना स्वतः
ते जीव आहे तुम्ही जीव आहे, का भेटणार नाही?
मग तसा प्रयत्नही केला तरी पुढं कसं बाबा?
बसा. बघा, ही तर मानसिकता तुमची पहिले काढून टाका का देव भेटणार नाही. अहो देव भेटणार आहे म्हणून देवाने सृष्टी निर्माण केली, म्हणून देवाने अवतार घेतलाय, म्हणून देवाने तुम्हाला बोध दिलाय, म्हणून तुम्ही धार्मिकता करताय, स्मरण करताय. नामे वेद, नामे बोध, नामे साई, नामे प्राप्ती. बाईसांना भेटू शकतो, आचार्यांना भेटू शकतो, महादाईसांना भेटू शकतो, माई भटांना भेटू शकतो, तुम्हाला का भेटू शकत नाही? आता पुनःसंबंध तुम्हाला आता भेटलाय देव, कळालाय देव, स्पर्श झालाय तुमचा देवाचा, बोध झालाय, ज्ञानरूपी देव तर तुम्हाला समजलाय, कळाला, ॲड्रेस कळाला ना तुम्हाला. आता पत्ता कळाल्यावर जाणं सोपं आहे, परंतु मग आता कोणत्या रस्त्याने जायचं हे देवाने सांगितलंय. त्याचवरती तर काल आणि आज आपण सत्संग घेतो, धर्म कशात आहे? हे जर केलं तर देव भेटेल ना, का नाही भेटणार? आणि जर तुम्हाला शंका असेल आणि मला शंका असेल का देव भेटणार नाही, तर मी कशाला कपडे घालून ढोंग करतोय? मग कशासाठी करतोय? मला देव भेटणार आहे म्हणून तर कपडे घातले, मला देव भेटणार आहे म्हणून तर धार्मिकता करतोय, म्हणून तर तुम्हाला सांगतोय तुमच्या मनामध्ये मला देव भेटणार आहे आणि मला तो मिळवायचा आहे या आत्मविश्वास निर्माण जर झाला तर देव भेटेल. आणि त्या देवाने जे सांगितलंय त्या परिवर्ती त्या रस्त्यावरती जायला सुरुवात केली तर देव भेटेल. आत्मज्ञाने मोक्ष. एक दोष आज आपला काढला आणि उद्याच्या गुणात परावर्तन केलं, एक पाऊल टाकलं तर दुसरं पाऊल पडणारच आहे. दोन्ही पाय आपण उड्या मारत चालतो काय का माग पुढचा पुढचा माग असं करतो की नाही? एक पाऊल टाका धर्माच्या अनुषंगाने, एक आचार करा, देव करून घेणार आहे. सांगितलं काय मी तासाभरापासून? धर्म कशात आहे? आचारात आहे. आचार कशामध्ये आहे? स्वतःच. महात्म्यानी काय करायचं म्हटले, योग्यानी काय करायचं? स्वतःचं काम स्वतः करायचं. तुम्ही तर स्वतःचे काम स्वतः करतातच आहे. आचार गोड बोलायचंय, नैतिकता सांभाळायची, खोटं बोलायचं नाहीये, आपलेपणा निर्माण करायचा आहे. काय काय करू शकतो मी आज या मिनिटाला, त्याची लिस्ट करायची आणि करायला सुरुवात करायची. देव का भेटणार नाही? एका जन्मात देव भेटेल, भेटू शकतो, पण तुमची हिंमत तुमचा कॉन्फिडन्स. म्हणून आज काय सांगितलं, धर्म हे कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास. धर्म हे मोटिवेशन आहे. देव भेटणार आहे आणि देवाच्या सन्निधानात आहात तुम्ही, या सन्निधानात नाही. देव म्हणता आम्ही तुमच्या पाठीच आहे, फक्त आपली ताकद नाही आहे तेवढी विचाराची, तेवढी आचाराची, तेवढ्या दृष्टीची, म्हणून आपल्याला परमेश्वर दिसत नाही. देव आहे पण अदृश्य स्वरूपात आहे. म्हणजे देव आहे म्हणून तर तुम्ही उपार दाखवताय, म्हणून तर स्मरण करताय. देव आहे म्हणून तर आचार करताय, देव आहे म्हणून तर सत्संग घेताय. देवच नाही मग मी कशाला करू, तुम्ही कशाला करताय? देव आहे म्हणून तर तुम्ही करताय ना. देव नसेल तर करायचं काय उपयोग? देव आहे ही भावना, देव भेटणार आहे हा आत्मविश्वास तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाणार आहे. ते मनातून एकदा पहिले काढून टाका. तो न्यूनगंड, ती भीती, तो गैरसमज काढून टाका. होऊ शकतं, करू शकतात, मिळू शकतो, हा आत्मविश्वास जागृत करा आणि करायला सुरुवात करा. ते कल करे सो आज कर, आज करे सो आज भी कर. शेवटच्या दिवशी मी तुमच्याकडून संकल्प घेणार आहे कशा कशाचे, ते आपण नंतर सांगणार आहोत. आणि आज कोण संकल्प सोडणार आहे मला देव पाहिजे म्हणून सांगा बरं. देव पाहिजे कोणाला पाहिजे? हात वर करा. किती भोळी आशा आहे. तसं काही मी घेऊनच बसलोय देव. देव पाहिजे ना तुम्हाला, हात वर केला ना. मला देव व्हावा याच्यासाठी संकल्प सोडा. कोण कोण संकल्प सोडतं? मला देव व्हावा. देव होण्यासाठी काय करावं लागतं? अनुसरण. माझी जबाबदारी संपेल तेव्हा मी अनुसरेल. मला देव पाहिजे, मला देव भेटला पाहिजे, त्याच्यासाठी मी एक पाऊल पुढे टाकते, ते म्हणजे संकल्पाचा. तो संकल्प आज जर तुम्ही सोडत असाल तर तुम्हाला देव भेटणार. संकल्प जो सोडणार नाही त्याचा देव भेटणार नाही, कारण ती एक पाऊल तुम्ही टाकलंच नाही. एक पाऊल टाकणं म्हणजे काय? वासना निर्माण करा, आत्मविश्वास निर्माण, कॉन्फिडन्स निर्माण करणं. एक पाऊल टाकणं म्हणजे संकल्प आहे. संकल्प म्हणजे खूप मोठा डोक्यावर डोंगर घ्यायचा नाही आहे. जबाबदाऱ्या संपल्यानंतर म्हणतोय मी, आणि ती जबाबदारी कधी संपवायची, कशी संपवायची, हा तुमच्या मॅनेजमेंटचा भाग आहे. तुमच्या मनामध्ये भाव तर निर्माण. आज तुमच्या मनामध्ये भाव काय आहे? मी उपदेश घेतला, मी गुरु बनवला, मी स्वामी श्रीचक्रांची भक्त, ही भाव आहे की नाही? म्हणून तुम्ही काय करताय? अन्य देवतेच्या मंदिरात जात नाही, प्रसाद खात नाही, कर्मकांड करत नाही, विधी करत नाही, अंधश्रद्धा करत नाही, मिश्रभक्ती करत नाही. का? हा भाव निर्माण झाला, मी संकल्प सोडलाय, आता मी खोटं बोलणार नाही, मी भामटेपणा करणार नाही, कोणाचं मन दुखावणार नाही, कोणाला वाईट बोलणार नाही. का? तर मी संकल्प सोडलाय. हा भाव निर्माण झाला तर आचाराच्या बाजूने एक पाऊल टाकलं, देव भेटणार नाही का? आता सांगा, कोणाकोणाला देव भेटल असं वाटतं? हात वर करा. आता कोणीच हात नाही वर गेला. मला देव भेटणार असा वरती लांब हात केला पाहिजे. देव पाहिजे हात साऱ्यांनी वर केले, देव मिळणार आहे असं केलं का हातच वर नाही केले. आत्मविश्वास पाहिजे. आलं लक्षात? दंडवत हो.
एक बाबा एक प्रश्न आहे.